junnar तालुक्यातील दुःखद घटना. शिरोली खुर्द या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दीड वर्षाची मुलगी ठार झाली आहे. चार वर्षापासून पारनेर तालुक्यातील धोत्रे येथील संजय मोहन कोळेकर हे शिरोली खुर्द परिसरात उदरनिर्वाह करण्यासाठी येत असतात. येथील संपत केरू मोरे यांच्या शेतावर या धनगराचा वाडा होता. त्या ठिकाणी आज पहाटेच्या दरम्यान बिबट्याने एका दीड वर्षाच्या मुलीला उसाच्या शेतात नेले आणि ठार केले. ठार झालेल्या मुलीचे नाव संस्कृती संजय कोळेकर असे आहे. दरम्यान या घटनेची माहिती कळताच श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर आणि वन विभाग व पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थितीची त्यांनी पाहणी केली. शासन बिबट समस्येबाबत योग्य भूमिका कधी घेणार आणि अशा बालकांचे किती निष्पाप बळी घेणार असा प्रश्न शेतकरी वर्गातून विचारला जातोय. बाळाच्या या आईवडिलांनी लोकप्रतिनिधी व वन विभागावर आपला आक्रोश व्यक्त केला. शासन व वन विभाग यांनी आता तरी जागे होऊन लवकरात लवकर बिबट समस्येवर कारवाई करावी. यावेळी बोलताना शेरकर म्हणाले की लवकरात लवकर हा नरभक्षक बिबट्या जेरबंद झाला पाहिजे. त्यासाठी ड्रोन पेट्रोलिंग, पिंजरे लावून स्थळ पंचनामा करून ह्या कोळेकर परिवाराला आर्थिक मदत लवकरात लवकर मिळवून दिली पाहिजे. बिबट प्रवण क्षेत्रात दिवसा लाईट मिळाली पाहिजे. बिबट्यांना पकडून त्यांची नसबंदी केली पाहिजे. त्या संबंधित शासन दरबारी प्रस्ताव कुठपर्यंत आहे याची माहिती झाली पाहिजे व शेतकऱ्यांनी देखील आपली व आपल्या परिवाराच्या सुरक्षेसंबंधित योग्य ती काळजी घेतली पाहिजे असे आवाहन शेरकरांनी केले.
फळांचं एक हेच करायला पाहिजे.
आणि बॉडी निम्मी जी खाली ना ती घेऊन वापस खाल्लेली. एक आधी आम्ही जेव्हा आलो तेव्हा खालच्या ऊसात होता बिबट्या बसलेला, आणि इथे भेटली बॉडी.
हम्म.
मग घेतले सॅम्पल वगैरे पुढं पी एम करून घ्यावं लागेल.
हम्म. हम्म.
यातून तिकडून पग मागतो, तिकडला वाढायला इकडला एक वाढायचा, तिकडून पग मागतो सगळे बॉडी घेतल्यानंतर इथं सगळं सोडलं, जागाच भेटली नाही.
हम्म.
मग या वालवडमधून मका याच्या टोमॅटोतून मग इकडे घेऊन आलो सगळं सगळं.
नाही, आता सगळ्यात महत्वाचं काय साहेब माहिती का, एक म्हणजे का इथं तुम्ही काही पण करून ट्वेंटी फोर आवर्स लाईट पाहिजे, ती पण थ्री फेज. सगळ्यात महत्वाचं का माहिती आहे का, कारण आता रात्रीचं जर पाणी रात्रीची जर थ्री फेज लाईट आली तर पाणी भरायला लोक बाहेर पडणार आणि हा बिबट्या जोपर्यंत जेरबंद होत नाही तोपर्यंत त्रासदायकच आहे. दुसरा भाग रेस्क्यूची टीम तुमची इथं पाहिजे आणि पिंजऱ्यांची लगेच व्यवस्था केली पाहिजे.
लगेच एक बारा ते पंधरा लगेच लागतो.
हा
आणि हा ऊस तो ऊस आणि हे दोन ऊस ह्याच याच्यातच ट्रॅप होईल.
हा हा ड्रोनची कॅमेऱ्याची व्यवस्था.
आणि पलीकडून पण मका आणि पलीकडला एक ड्रोन सगळं होतं. आम्ही आता कॅमेरे पण लावतो, ट्रॅप पण लावतो, सगळे आता सॅम्पल पण घेतले, सगळे कलेक्ट केले, तसे सगळे ट्रॅप करून देतो आम्ही.
हा हा
आत्ताच लगे एक दोन तासाच्या आत सगळे उपलब्ध
जेवढे ट्रॅप करतील आपल्या तेवढे करतो.
हा
तेवढं करून गेले सगळे ऊस जेवढे.
जेवढे आहेत जे बिबट्या ना तेवढे ट्रॅप करतो.
हा
पण हा हा नरभक्षक झाला आता, त्याच्यामुळे
नाही, हा पहिला लगेच पकडलेला
नाही, याला लगेच उचलू हे
हा याला पकडणं
पाहिजे.
याला लगेच हे बघा,
गरजेचं आहे साहेब.
हा,
आ- आज संध्याकाळपर्यंत म्हणजे अशी आता सध्या मुवमेंट बघितली ना, तर एक तो संध्याकाळ किंवा उद्यापर्यंत तो इझी आपल्याला
आमच्या गावात हा,
आतमध्ये येईल.
कॅच येईल तो.
कारण का गावात तसे भरपूर ठिकाण दिसतात साहेब, सगळीकडे दिसतात आम्हाला, पण आता ही पहिली केस झाली आमच्याकडे.
कारण त्यांनी तसे बिबटे भरपूरच आहे पण आपल्याकडे, पण हा पहिला कॅच करणं महत्वाचं आहे. हम्म, असं. आणि फक्त आता आहे ना, एक आपल्या माध्यमातून जे आपल्या गावातले बाकीचे जे तालुक्यातले मेंढपाळ लोक आहेत, त्यांनी सगळ्यांनी स्वतःचे मुलं आणि लेडीज यांना, महिला वर्गांना जसं मेंढ्यांना जाळी लावतात, वाघू लावतात, तशी स्वतःला झोपण्यासाठी ते लावले पाहिजे. मी मागं पाच सहा महिन्यापूर्वी तालुक्यातले सगळ्या मा- तालुक्यातले मेंढपाळ लोक बोलत होते की मला भीती पहिल्यापासून होती, ते ही भीती होती.
बरोबर. बर का, अय तुम्ही इकडे या जरा. ए
आपण मेंढ्या सेफ करतो, पण मेंढ्या सेफ करतो, पण आपण स्वतः जीवाला सेफ नाही करत, असं ते महत्वाचं आहे.
सगळे या. तुम्ही तुम्ही सगळ्यात महत्वाचं आहे ना,
त्याशिवाय यांना म्हणजे ना तुम्ही गाववाल्यांनी पण थोडे ना स्ट्रिक्ट करा, त्याशिवाय ऑप्शनच नाही आपल्याला काही.
तुम्ही ना सगळ्यात महत्वाचं का आता ही घटना घडलेली आहे, उद्या परत ही घटना घडू शकते. त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही तुमच्या बरोबर तुमचे जे काही पाहुणे रावळे जिथं जिथं बसले, जसं मेंढ्यांना पण तुम्ही संरक्षण देऊन जाळी बिळी मारतात, तसं तुम्ही पण वाघूर बिगूर लावून किंवा काहीतरी जाळीची व्यवस्था करून आणि सावध रीतीने, आणि ज्या ठिकाणी लाईटची व्यवस्था असेल किंवा लाईटची व्यवस्था करून घ्या. ज्या ठिकाणी बसेल ज्या त्या शेतकऱ्याला सांगा का बाबा आम्हाला लाईटची व्यवस्था करून दे म्हणून, ती व्यवस्था करून तुम्ही पण.
अहो दादा, लाईट खालूनच या- नेते, लाईटी खालूनच नेते, लाईटी खालूनच नेते.
हा हा काही का ना, पण आता ते
पण हे बघा, जरी ल- हे बघा, ऐका,
पण
जेवढा प्रिकॉशन घ्यायचा आपल्या
थोडासा काळजी घ्यावं लागेल.
बरोबर आहे, आपण घेतलं
काळजी
ते पण करायला पाहिजे ना.
पाहिजे.
दादा, त्याच्यामध्ये दुसरा एक विषय आहे. आपल्याकडे जी एमपी वाली जी लोक आहेत, एक मिनिट एक मिनिट जरा, आपल्याकडे बरं का पाटील, आपल्याकडे जी एमपी वाली वगैरे आपल्याकडे एमपी वाली जी लोक आहेत ना आता राहणारी, काम करणारी, सगळी ओपनला आहेत.
थोडस
नाही नाही, पण जे पण जे ज्या ज्या शेतकऱ्याकडे आले त्यांनी ती काळजी घेतली पाहिजे ना.
ती लोक सुद्धा सगळी ओपनला आहेत. हा, मग ते काळजी घ्यायला सांगायला पाहिजे होती, कारण ती सगळी आता परवा दिवशी पाहिली ना आपण, सगळी ओपनला झोपत आहेत ती लोक.
तरी लाईटी खालून नेलंय दोन दिवस.
सगळी ओपनला आहेत पाटील ते, कारण ते.